तळा तालुक्यात शनिवारी दिनांक तीस रोजी हरिश्चंद्र रामजी दळवी यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. हा मृत्यू अचानक झाल्यानं सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला होता. हा मृत्यू नक्की कशानं झाला असा प्रश्न सर्वांच्या मनात उपस्थित होता. मात्र आता कुटुंबातील सदस्यांनी त्यांचा मृत्यू हा त्यांना देणाऱ्या मानसिक त्रासाने झालेला असल्याचं बोलताना सांगितलंय. जाण्यापूर्वी काही तास आधी त्यांनी एक चिठ्ठीत काही नावं लिहिली होती. त्याच लोकांनी त्रास दिला होता आणि त्यामुळेच हरिश्चंद्र रामजी दळवी यांनी आपली जीवनयात्रा संपवली असं कुटुंबांचं म्हणणं आहे. मात्र अद्यापही त्यांच्यावर गुन्हा दाखल का केला नाही असा सवाल हरिश्चंद्र दळवी यांच्या मुलानं केला आहे. बाबांचा बारावा होऊन गेला असताना अद्यापही हे आरोपी मोकाटच आहेत. अद्याप कारवाई का झाली नाही आणि गुन्हा दाखल करण्यात काय अडचण आहे असा प्रश्न कुटुंबियांच्या मनात उपस्थित झालेला आहे.
माझं नाव जयेश हरिश्चंद्र दळवी, चरई खुर्द. मा माझ्या वडिलांनी आत्महत्या केली. त्या दिवसापासून आजपर्यंत बारा ते तेरा दिवस उलटून गेलेले आहेत. आम्ही पो पोलीस स्टेशनला त्याबद्दल सगळी तक्रार दाखल केलेली आहे, पण अजून काय गुन्हा दाखल त्या समोरच्या व्यक्तींवर झालेला नाही. ज्या व्यक्तींची माझ्या वडिलांनी नावं लिहून दिले ठेवली होती एक चिठ्ठीमध्ये. सुरुवातीला माझ्या आईची स्टेटमेंट थोडी चुकीची गेली, खोटी बोलली जरा ती स्टेटमेंटमध्ये, काही लोकांच्या दबावाखाली येऊन किंवा भीतीपोटी बोलली ती. परत दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला जाऊन तिची स्टेटमेंट चेंज करून घेतली आम्ही. तर आता पी एम रिपोर्ट पोलीस स्टेशनमधून असं कळतं की पी एम रिपोर्ट जोपर्यंत आमच्या हाती लागत नाही, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी येतील त्याच्यावर आम्ही गुन्हा नोंद करू तुमचा. पण माझी अशी इच्छा आहे की आज बारा तेरा दिवस झालेले आहे त्या घटनेला, तर लवकरात लवकर ह्या लोकांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी नम्र विनंती आहे, जेणेकरून माझ्या वडिलांना न्याय मिळेल.
नामदेव तांबडे. हरिश्चंद्र दळवी यांचा मृत्यू न मृत्यू झालेला नाही, त्यांनी काही दबावाखाली आत्महत्या केली आणि या पोलिसांनी आजपर्यंत आज बारा दिवस मी पण त्या ज्या- माझ्या मेवण्यासोबत रोज जात असतो पोलीस स्टेशन, आजपर्यंत आम्हाला काही रिस्पॉन्स भेटलेला नाही. आणि ह्या पोलिसांनी आम्ही रोज सांगतो की असं झालं, आम्हाला काही त्यांच्याकडनं रिस्पॉन्स भेटला नाही, आजपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही आणि हा गुन्हा दाखल व्हावा लवकरात लवकर.